आज गुढीपाडवा, नववर्षाची सुरुवात, दिनांक एकोणीस मार्च दोन हजार सात. ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय एकशे एक ओवी सुरू होते. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल रेखा काढत तुम्हा पाठी. त्या वसंताप्रमाणे तुम्ही जेथे जाल व असाल तेथे सर्व सुखे बरोबर येऊ घेऊन मूर्तिमंत दैवच तुमचा माग काढीत तुमचे पाठीमागे येईल. ही निर्जन वनातही आयते ताट वाढून पुढे येते, हवे ते मिळते. दंतकथा नाही, अनुभव घेऊन पाहावा. तैसे सर्व सुखे सहित सुख आणि सर्व सुख ह्या दोन शब्दामध्ये फरक आहे. आपल्याला एकच गोष्ट माहिती आहे ती म्हणजे सुख. आणि जनरल माणसांच्या ज्या कल्पना आहेत सुखाच्या त्या अशा, आपल्याला तीन गोष्टीत सुख माहिती आहे आणि सर्वसाधारण माणसांना व्यवहारामध्ये तीन गोष्टीत सुख हवं आहे. नंबर एक, वस्तू, वस्तूपासून मिळणारं सुख. नंबर दोन, विषयांपासून मिळणारं सुख. आणि नंबर तीन, व्यक्तीपासून मिळणारं सुख. पुन्हा अजून जर काही फरक करायचा असेल, सात्विक सुख, राजस सुख आणि तामसी सुख हे पुन्हा प्रकार आहेत. अजून एक प्रकार आहे भौतिक सुख, दैविक सुख आणि आध्यात्मिक सुख. सुख ह्या शब्दावरती इतक्या गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. आपल्याला जे सुख माहीत आहे ते असं वस्तूपासून, विषयांपासून आणि व्यक्तीपासून जे सुख मिळतंय त्याच्या मागे मात्र सर्व संसारिक माणसं धावताय, जवळपास पंच्याण्णव टक्के. आणि हे सुख इंद्रिय गम्य आहे, इंद्रियजन्य आहे. वस्तूपासून मिळणारं सुख काय आहे? सोफा पाहिजे, बंगला पाहिजे, कार पाहिजे, चांगल्या चांगल्या सुंदर वस्तू, पावडर पाहिजे, लिपस्टिक पाहिजे, ह्या वस्तू सुख देतील. हे सोफा तू जरा भारीचा असशील तर सुख देईल. अरे बिना गादीचं त्याच्यावर ते बसणं चांगलं नाही वाटत स्वतःला, दुसऱ्यांना. आणि मग माणूस त्याच्या मागे लागला, हे सोफ्या तू सुख दे, हे सतरंजी तू सुख दे, हे गादी तू सुख दे, हे पलंग तू सुख दे. मग गाद्यांचे प्रकार येतील.
असा सगळा प्रकार येतो वस्तूंपासनं. हे पिक्चर तू सुख दे, वस्तूपासून सुख आहे. आणि म्हणून वस्तूपासून बंगल्या तू सुख दे, मला असा बंगला असावा, असावे घरटे अमुचे छान, पुढे असावा बाग बगीचा, असं आहे ना एक वर्णन. असं एक स्वप्न आहे. वस्तूपासून मिळणारं हे सुख आहे आणि त्याच्या मागे सर्वसाधारण सगळे लोक मागलेले आहेत, मागे लागलेले आहेत. आता वस्तू सोडून देऊ. दुसरा, विषयापासून मिळणारं सुख. विषय म्हणजे कोण अनुभवतं? पाच इन कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय यांना विषयांचं ज्ञान होतं, त्याच्यापासून मिळणारं सुख. ते कोणतं होतं? शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. ह्या पाच वस्तूमधून आम्हाला सुख मिळालं पाहिजे. असे विषय की ज्यांच्यापासून पाच वस्तूंची निर्मिती झाली पाहिजे आणि त्याद्वारे आम्हाला सुख मिळालं पाहिजे. शब्द, सुंदर गाणं म्हणा, सुंदर अभंग म्हणा, गायन सुंदर करा, कोकिळेसारखा आवाज पाहिजे, नाही तर गायन येतो पण भस भस्कापुरी आवाज. कानाने श्रवण सुंदर ऐकावं. बायको असावी पण स्मित भाषी, मधुर भाषी असावी, नाही तर कर्कशा. तर मला म्हणला नाही एकदा, अशी जर बायको असेल आणि खूप सुंदर आहे, आवडत नाही. सुमधुर भाषिणी असं असावं, कारण त्या शब्दांपासनं जे सुख मिळतं ते इंद्रिय गम्य, इंद्रियजन्य. शब्दांपासनं मिळणारं सुख तो विषय. मग शब्द कशा कशाचा कशाचाही असेल, गायनाचा शब्द असू शकतो, नृत्यातून असू शकतो. हे सुखाचे प्रकार आहेत. पिक्चरमधून सुख येऊ शकतं, दृश्य डोळ्यांना सुख मिळालं पाहिजे. पण विषयांच्या मागे जी धावतात, पण पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रियांना स्पर्श सुख का सोफा मऊ मऊ पाहिजे? स्पर्श सुख, शब्द, स्पर्श, रूप. बायको पाहिजे पण कठीण हाडावाली नको, नवरा पाहिजे पण धसकट नको.
हात लावल्यानंतर जरा कोमल वाटलं पाहिजे. स्पर्श, शब्द, स्पर्श, रूप, सुंदर दिसणारी बायको असावी, सुंदर दिसणारा नवरा असावा, सुंदर काश्मीरचं सौंदर्य पाहायला जावं. असं पाहायला गेले कोणी? परभणीचा नीरज हॉटेलच्या समोरचा नाला पाहायला एक पाच पंचवीस लोक गेलेत, जिथे डुकरांचं निवासस्थान आहे. नाही जात कोणी. सुंदर असावं, दिसावं, त्याच ठिकाणी जातं. नाही काश्मीर ठीक आहे बुवा, आम्ही जाऊया. ज्यापासनं ते इंद्रिय तृप्त होईल, डोळे तृप्त होतील. हे डोळ्यांनो, तुम्ही सुख घ्या त्या विषयांपासनं. शब्द, स्पर्श, पिक्चर चांगला असावा आणि त्याच्यात माणसंही चांगली असावीत काम करणारी, म्हणून त्यांचे रेट ठरलेले आहेत. जसं सौंदर्य आहे तसे रेट्स आहेत. आता टुनटुनसारखी बाई आणली, तिचा रेट काय असणार आहे? ते नाही म्हणू शकत मी एक कोटी रुपये घेते, ऐश्वर्या राय म्हणू शकते. मग शब्द, स्पर्श, रूप, रस, रसना, चांगले चांगले पदार्थ मागते. तीन हजार सेल्स आहेत आपल्या टंगमध्ये, जिभेमध्ये, आणि टेस्ट सेल्स आहेत. आणि जे तमाखू, गुटखा, मटका काय असेल ते खातात, त्यांचे सेल्स हे डेड होतात. म्हणून काही काही लोकांना त्याच्या टेस्टच समजत नाहीत. अरे गोड गोड कुठलाही पदार्थ असला तर त्याच्या टेस्ट विभिन्न आहेत. तीन हजार सेल्स आहेत आणि तीन हजार प्रकारच्या टेस्ट ही जीभ घेऊ शकते. आणि ज्यांनी डेड करून टाकलंय, मग काही टाका, त्यांना ती गोडीच वाटत नाही. त्या लोकांना त्या लोकांना गोडी वाटत नाही. आणि मग रू शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, गंध नाकाला सुंदर सुगंध आला पाहिजे. मग गुलाब पुष्प समोर असलं पाहिजे, अत्तर, सेंट्स, सुंदर सुगंध आला पाहिजे. आणि सर्व माणसं ह्या सुखांच्या मागी आहेत. वस्तू, विषय आणि वस्तू, हे वस्तू, विषय आणि व्यक्ती यांच्यापासनं शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध याच्या माध्यमातनं सुख इंद्रियांना मिळणं केवळ माणसं यांच्या मागे. कशाकरता पैसा पाहिजे आम्हाला? कशाकरता रात्रंदिवस आम्ही दैवी शक्तीचा खेळ खंडोबा करतोय? या पाच वस्तूमधून आणि ह्या तीन वस्तू, वस्तू, विषय आणि व्यक्ती याच्या माध्यमातून आम्हाला शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध ह्या ह्या तन्मात्रेतनं आम्हाला सुख पाहिजे आणि ते इंद्रियांना पाहिजे, डोळ्यांना पाहिजे, कानांना पाहिजे, नाकाला पाहिजे, जिभेला पाहिजे आणि त्वचेला पाहिजे. ह्या माध्यमातून आम्हाला सुख पाहिजे. dnyaneshwariमध्ये ह्या सुखाचा उल्लेख सामान्यपणे केलेला आहे. सुख फक्त हे इंद्रियजन्य ह्या ह्या माध्यमातून येऊ शकतं, वस्तू, विषय आणि व्यक्ती, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. पण नंतरचं सुख ज्ञानेश्वरांनी सांगितलं हे तर पाहिजेच पाहिजे, भगवान गोपालकृष्णानं पाहिजे, पण सर्व सुख पाहिजे. दोन शब्द अध्यात्मात वापरलेत, एक सर्व सुख आणि काहींनी महासुख, हे दोन शब्द वापरले. आता महासुख म्हणजे काय किंवा सर्व सुख म्हणजे काय याची व्याख्या इथे ब्रह्मदेव सांगताना सांगतायत. सृष्टी आरंभापूर्वी जे भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला सांगतायत की सर्व सुख याच्या मागे लागा, फक्त सुख इंद्रियजन्य याच्या मागे लागू नका. जी पंच्याण्णव टक्के जनता हुशार असो कशी असो फक्त याच्या मागे आहे. आता सर्व सुखामध्ये आता बाकीचं काय येतं? तामसी, राजसी आणि सात्विक, पुन्हा तीन प्रकारचे सुख मी सांगितले. कोणाला छळण्यामधून सुख मिळतं. काही पोरं असतात पा, काही टगे पोरं, ते मारतात दुसऱ्या पोरांना आणि त्याच्यात हसतात, तो रडायला लागला म्हणजे. लक्षात घ्या, लहानपणापासून यांची पावलं कशी पडतात याच्यावरनं तो काय होणार आहे समजतं. दहा पोराला मारेल आणि इकडे हसेल, ते रडायला लागले की चिमटे घेतील, हा हसेल. हळूहळू हळू डेव्हलपमेंट झाली की पोरही तसेच असतात. पोरं तसे टगे झाले, मोठे झाले, पोरी मोठ्या झाल्या, असंच असतात. एखादी पोरगी नापास झाली ही खुश, भावनाच नसतात. आणि म्हणजे दुसऱ्याच्या नुकसानीवर ते यांना आनंद होणं, दुसऱ्याच्या लॉसवर ते यांना आनंद होणं, दुसऱ्याला टोचल्यानंतर यांना आनंद होणं, लहान पोरं एखाद्या किड्याला मारतात त्याला आनंद होणं, मारतात, मारायला जातात आणि मग हसतात, हा तामसी आनंद. त्या वस्तूपासून, विषयापासून मिळणारा हा तामस. नॉनव्हेज का खावंसं वाटतं? तामसी आनंद आणि तामसी सुख मिळतं त्याच्यापासून.
झिंगत कुठेही पडायला आवडतं. का मला ड्रग्स आवश्यक आहेत? तामसी सुख आवडतं, कारण रक्तामध्ये तामसी भाव आहे, रक्तामध्ये तामसी कण आहे. रक्ताचा थेंब एखाद्या काचेच्या स्लेटवर काढल्यानंतर, वाळल्यानंतर वाळल्यानंतर जर आपण उजेडामध्ये पाहिलं, काळा रंग जास्त असेल तर आपण तामसी आहोत, भलेही आध्यात्मिक पंडित असेल तरीही, साधू असेल तरीही. वरून तो कसा आहे आणि ज्ञान त्याला किती आहे याच्यापेक्षा त्याचा रक्तरंग कसा आहे याच्यावरून ओळखता येत. म्हणून तामसीपणा किती, किती लवकर राग येतो, किती लवकर झटक्यात येतो, किती लवकर हुकुमशाह बनतो. बायकोला छळण्यामध्ये आनंद मानणारी पुरुष वर्ग आहे आणि पुरुषांना छळण्यात बायकोला आनंद आहे. आज जवळजवळ हा सगळा अहंकाराचं प्रदर्शन चाललेलं आहे. तामसी आनंद, तामसी सुख, कारण रक्तामध्ये ते आहे आणि रक्त रंग बदलल्याशिवाय हे घडू शकत नाही. हे कुठल्याही संस्कारानं होऊ शकत नाही. भगवद्गीता वाचू द्या, dnyaneshwari वाचू द्या, तुम्ही त्याला पाठ पारायण करा, पण रक्त रंग जर नाही त्याचा बदलू शकले, असे प्रयोग नाही दिल्या गेले तर केवळ वाचिक संस्काराच्या माध्यमातून हे होऊ शकणार नाही.